महाराष्ट्र शासनाचं रेशीम संचालनालय, जिल्हा रेशीम कार्यालय सोलापूर, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेद्वारे व सिल्क समग्र धोरण योजनेद्वारे रेशीम उद्योग विकास या विद्यमाने आज या ठिकाणी जे रेशीम विकण्याचं, त्याचा लिलाव करण्याचं एक मार्केट सुरू होत आहे. मला वाटतं त्याचं मार्केट हे नंतर येतं, त्याचं मार्गदर्शन आधी येतं. तर मला असं वाटतं की त्याचं मार्गदर्शन पण या ठिकाणी होईल असं एक उत्तम, मला असं वाटलं होतं की असं एखादं छोटंसं केंद्र असेल, कारण गेल्या 6 महिन्यात माझ्याकडे जिल्हा आल्यापासून एक दोनदा सुभाष बापू म्हणाले, एक दोनदा कलेक्टर महोदय म्हणाले, पण वेळच मिळाला नाही. इथे आल्यानंतर खूप मनाला आनंद झाला की असं एक मोठं केंद्र या ठिकाणी उभं राहिलेलं आहे की ज्या जागेचा याच्या पुढच्या ज्या स्टेप्स आहेत, याच्यापासून धागा तयार करणं, त्याच्यापासून कापड तयार करणं, यासाठी सुद्धा प्रशिक्षण आणि प्रत्यक्ष केंद्र इथे होईल. अशा केंद्राच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित आहेत की ज्यांच्या कल्पनेतून हा विषय सुरू झाला. रेशीम या विषयामध्ये महाराष्ट्र जरी देशामध्ये 2 नंबरवर असला तरी 1 नंबर आणि 2 नंबरमध्ये खूपच मोठं अंतर आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अगदीच मराठवाड्यातल्या जालना वगैरे भागातच याची शेती झाली. या शेतीनंतर स्वाभाविकपणे त्याचं मार्केट उपलब्ध करून दिलं आणि त्यामुळे बापूंच्या डोक्यामध्ये ते वस्त्रोद्योग मंत्री असताना ही कल्पना आली आणि त्यांनी त्याला चालना दिली. असे माजी मंत्री आणि आमदार सुभाषबापू देशमुख उपस्थित आहेत, ज्यांच्या सहकार्याने आज तिथे पत्रिका प्रिंटेड वही आपकी नाम है सबके, हाँ मसीह, ज्यांनी यात इंटरेस्ट घेतला आणि तो इंटरेस्ट घेतल्यामुळे त्याचं एवढं मोठं स्वरूप निर्माण झालं. तर साधारणतः कलेक्टर हा 168 वेगवेगळ्या कामाचा अध्यक्ष असतो आणि त्यामुळे त्या 168 कामांपैकी प्रत्येक कामाला एक दिवस द्यायचं म्हटला तर त्याचं निम्म वर्ष जाऊ शकतो. आणि त्यामुळे बरेचसे विषय हे त्यांना एका अर्थाने आपल्याकडे आलेच आहेत तर करून टाका अशा भूमिकेत करावे लागतात. पण त्याच्यातून एखाद्या विषयामध्ये इंटरेस्ट त्याचा असेल तर तो विषय पुढे जातो. त्यात त्यांनी इंटरेस्ट घेतला आणि हा विषय इथपर्यंत आणला. असे आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर कुमार आशीर्वाद या ठिकाणी उपस्थित आहेत. व्यासपीठावर वस्त्रोद्योग विभागाचे सर्व अधिकारी उपस्थित आहेत. असे सर्व अधिकारीगण आणि काही जण शेती करणारे, काही जण उत्सुकतेने आलेले की हे काय प्रकरण आहे, इतक्या कमी क्षेत्रामध्ये कमी वेळामध्ये इतके पैसे कसे मिळतात, चला आपणही करायचं का, असं उत्सुकतेने आलेले असे दोन्ही प्रकारचे शेतकरी बंधू आणि भगिनी. माझ्या आधीच्या सगळ्याच वक्त्यांनी या उद्योगाची भरभराट होण्याच्या दृष्टीने आपापली मतं मांडलेली आहेत. मी एका 2.5 एकर कोरडवाहू जमीन असणाऱ्या शेतकऱ्याचा मुलगा आहे. 2.5 एकर कोरडवाहू जमिनीमध्ये आपला संसार आपल्याला करता येणार नाही म्हणून माझे वडील वयाच्या 10व्या वर्षी मुंबईला पळून गेले आणि 10व्या वर्षी ते मिलमध्ये नोकरीला लागले. पहिल्या महिन्यात त्यांना महिन्याला 10 रुपये पगार होता आणि जवळजवळ 50 वर्ष सर्व्हिस केल्यानंतर रिटायरमेंटच्या वेळा त्यांना महिन्याला 1400 रुपये पगार होता. अशा गरीब घरातून मिळालं. परंतु मला मात्र त्यांच्याचमुळे शेतीची ओढ निर्माण झाली. कधी शालेय विद्यार्थी असताना, मग कॉलेज विद्यार्थी झाल्यानंतर म्हणजे विद्यार्थी परिषद नावाच्या संघटनेसाठी काही वर्ष घर सोडेपर्यंत दरवर्षी सक्तीने ते आम्हाला 2 महिने गावाकडे नेऊन ठेवायचे आणि त्याच्यातून गाव, शेती, गावची माती, गावचं मंदिर, गावची चावडी या सगळ्याबद्दल एक प्रेम माझ्या मनामध्ये निर्माण झालं. मग ग्रॅज्युएट झालो आणि जवळजवळ मगाशी म्हटल्याप्रमाणे 13 वर्ष घर सोडलं. ही संघटनेत परंपरा आहे. संघटना वाढायची असेल तर 2 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष संघटना सांगेल तिथे जाऊन राहायचं. मला दरवर्षी जेव्हा विचारलं जायचं की काय आता घरी जायचं आहे का, नाही अजून करायचं, असं करत करत 13 वर्ष काम केल्यामुळे जेव्हा आता घरी जायचा विषय आला तेव्हा माझं वय 33 झालं होतं आणि 33व्या वर्षी पहिला रुपया कमवायचा. तर 33व्या वर्षी पहिला रुपया कमवायचा तर आपण आपल्या गावाला गेलेलं बरं असं म्हणून मी गावाला गेलो आणि शेतीतले अनेक प्रयोग केले. मग टोमॅटोची शेती केली. मग ह्याच्या आधीच्या कार्यक्रमात मी सांगितल्याप्रमाणे काजू बी पासून काजू गर तयार करण्याचा आणि तो ब्रँडिंग करून विकण्याचा कारखाना चालवला. आणि त्यामुळे शेतीमध्ये जर आपण नवनवीन गोष्टी शोधल्या तर शेती फायदेशीर आहे, कोरडवाहू शेती सुद्धा फायदेशीर आहे. असं प्रत्यक्ष 93 ते 95 एका 2200 लोकसंख्येच्या गावात राहून आणि कुठल्याही मोहात न पडता, त्याच वेळेला महाराष्ट्रात सरकार आलं होतं, अनेक माझ्याबरोबरचे मंत्री झाले होते, अनेक जण मला म्हणले की गाढव आहे की काय, 13 वर्ष आयुष्य बोंबलत जा की आमदार हो, मंत्री हो.
माझा माझा गाव बरा असं मी गावी राहिलो आणि त्या राहण्यातून मला असं लक्षात आलं की माणसाला आपल्या गावाकडे राहायला हवं, मग पर्याय नाही, उत्पन्न पुरेसं मिळत नाही म्हणून मग तो वेगळ्या वेगवेगळ्या शहरांमध्ये जातो आणि अत्यंत हलाखीचे जीवन जगतो. पैसे बरे कमवतो पण त्याला सारखं त्याचं गाव खेचत असते की चल की गावाकडे, संध्याकाळी मस्त पारावर बसू, रात्री भजन म्हणू, मग दर 2-3 महिन्याने एखादी माही आणि उत्सव आहेत, जत्रा आहेत, पालखी आहेत, पण त्याने का पोट भरणार आहे का? म्हणून तो बोंबलत मनाविरुद्ध शहरात राहत असतो. आणि त्यामुळे आगामी काळातली शेती असं काहीतरी नवीन केल्याशिवाय फायदेशीर ठरणार नाही. झालं आता ऊस शेतीचे सुद्धा एक सॅच्युरेशन पॉईंट आला, त्याला लागणारं पाणी कुठून आपण देणार, त्याला दर कसा मिळणार, नवीन नवीन विषय येत आहे की केवळ साखर न करता इथेनॉल करा, इथेनॉल केला की पैसे जास्त मिळतील. परंतु नवनवीन गोष्टी शेतीतल्या आपण शोधल्याशिवाय शेती फायदेशीर होणार नाही. आणि शेती फायदेशीर झाली नाही तर उठून शहरामध्ये जाऊन तुम्हाला लाख 2 लाख रुपये पगार मिळणार आहे अशी स्थिती नाही. आणि त्यामुळे मी बापूंचंही मनापासून अभिनंदन करेन, आपल्या कलेक्टरांचंही मनापासून अभिनंदन करेन, आमच्या विभागाचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी या विषयाला प्रोत्साहन देण्यासाठी सारख्या काही ना काही नवीन योजना काढणं चालवलं आहे. आताच एक ऑफिसर माझ्या कानात येऊन सांगत होते की याला खूप चांगलं अनुदान आपण देतो. दुसरा मुद्दा बापूंनी मांडला की आपल्याला रोजगार हमी योजनेमध्ये ही शेती टाकता येते. अशा नवनवीन गोष्टी आमचं डिपार्टमेंटसुद्धा देत असतं. मी 14 ते 16 सुद्धा वस्त्रोद्योगचा मंत्री होतो. मग नंतर माझ्याकडे महसूल आलं आणि बापूंकडे वस्त्रोद्योग आलं, मग नंतर सरकार गेलं. नव्याने सरकार आल्यानंतर पुन्हा डे वन माझ्याकडे वस्त्रोद्योग आलं. माझ्या खात्याच्या बाबतीत मला मोठा अभिमान वाटतो की ते सारखे या वस्त्रोद्योग क्षेत्रामध्ये असणारा शेतकरी, त्याच्या पुढे जाऊन त्याच्यावर अवलंबून असणारा उद्योजक याला श्रीमंत कसा करायचा असा प्रयत्न करत असतात. आता 5 परंपरागत जी वस्त्र आहेत, मग ती घोंगडी असेल किंवा पैठणी असेल, याला प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही त्यात काम करणारा जो कामगार आहे त्याला वर्षातून एकदा उत्सव निधी, उत्सवाच्या निमित्ताने त्याला पैसे द्यायला सुरुवात केली. पुरुषाला 10,000 रुपये सुरुवात केली, महिलेला 15,000 सुरुवात केली. त्या 5 प्रकारच्या कापडांच्या मध्ये काम करणारा कामगार हा त्याची परंपरागत कला टिकवून धरावा म्हणून 60 नंतर त्याला पेन्शन देण्याची योजना आली.
अशा वस्त्रोद्योगमधला आमचा स्टाफ केवळ आपली नोकरी आहे असं न मानता ते नवनवीन करत असतो आणि त्यामुळे रेशीम उद्योगाला, रेशीम शेतीला सुद्धा चांगले दिवस यावेत. कोणीतरी मगाशी म्हटलं की 40 एकर, 80 एकर इतकंच क्षेत्र होतं, आता ते 1050 एकरवर झालं आहे. पण ते 10,000 एकर झालं पाहिजे, ते 1 लाख एकर झालं पाहिजे. यासाठी सरकार म्हणून सुद्धा जो अनुदानाचा भाग आहे तो आपण पूर्ण करू. कलेक्टरांना मी म्हणेन की तुम्ही आता इंटरेस्ट, ते आता आत येत आहेत ना, मागे म्हणाले की ये जो हम नियोजन से 2 करोड रुपये लेके गया और ये इसको कवर करेल, म्हणजे त्यांचा खूप इंटरेस्ट याच्यामध्ये क्रिएट झाला. कशामुळे झाला काय माहीत नाही, क्या कारण है, लेकिन इंटरेस्ट क्रिएट हुआ है. आणि त्यामुळे मी त्यांना आग्रह धरेन की तुम्ही याच्यामध्ये एक एक पाऊल पुढे कसं जाता येईल, सोलापूर जिल्ह्यामधली याची शेती आणि या शेतीवर आधारित उद्योग वाढावं यासाठी काय काय नवीन देता येईल याचा प्रस्ताव मांडा. सरकार आहे, आपण खूप गोष्टी करून घेऊ शकतो. आणि म्हणून मी अतिशय चांगलं सहकार्य, अतिशय चांगलं प्रोत्साहन, अतिशय चांगला पाठिंबा सरकार देईल असा शब्द देतो. मोकळेपणाने मान्य करायचं झालं तर कोणालाच सगळ्या गोष्टी माहीत नसतात. तसं आज मला आल्यानंतर, आणि माझा तो स्वभाव आहे, एखाद्या कार्यक्रमात गेलं तर आपण कुठल्या कार्यक्रमाला चाललो आहे, त्याच्या कार्यक्रमाला चाललो आहे शेतकऱ्यांना बक्षिसं द्यायला आणि कॉलेजच्या समस्यांवर बोलतोय, असं अनेक वक्त्यांचं होतं. पण मी तो कार्यक्रम समजून घेतो, ज्याला मी कन्सेप्ट नोट म्हणतो, अशी कन्सेप्ट नोट तयार करतो. तिथे गेल्यानंतर कार्यक्रमाच्या आधी खूप वेळ समजून घेण्यात घालवतो. तसं माझ्या उपस्थितीमध्ये लिलाव केला आहे आणि मला सांगितलं गेलं की वाढवा रेट, पण म्हणजे ते रेट वाढवतो पण हे काय आहे काय, रेट वाढवून त्याने घेतला की पुढे काय करायचं, मग त्याचं सूत तयार होईल किंवा आपण म्हणू की सिल्क तयार होईल, मग त्याचं पुढे काय होईल, तर त्याचं कापड तयार होईल. म्हणजे याचा अर्थ केवळ शेती नाही आहे, याच्यावर आधारित खूप उद्योग आहे. कलेक्टर महोदय म्हणे की जिला के नियोजन से कितने पैसे ले सकते हैं इसकी मर्यादा हो सकती है, लेकिन लगभग 45 साल, 45 वर्ष सामाजिक कामं दिल्यामुळे एक ताकद निर्माण झाली की ज्याच्यामध्ये मी कोणालाही म्हणू शकतो की हा एक नवीन प्रयोग चालला आहे, तुम्ही इन्व्हेस्ट करा की पैसे मिळाले नाही तर नाही मिळाले, प्रयोग होऊन जाईल, चार शेतकऱ्यांना त्यातून प्रेरणा मिळेल. ऐसा मैं काफ़ी लोगों को कह सकता हूँ और लोग उसको मानते हैं. इसलिए इसमें नई नई चीज़ करने के लिए शासन तो करेगा ही. कभी कभी शासन की मर्यादा रहते, शासन क्या क्या करे, कारण आता आपल्या राज्याचा रेव्हेन्यू किती वाढणार याची एक मर्यादा ठरल्या. ठीक आहे, GST आपला वाढतोय, स्टॅम्प ड्युटीचं कलेक्शन आपलं वाढतंय, मग ज्याला म्हणतो आपण वेगवेगळ्या प्रकारच्या लायसन्सेसमधला पैसा आपला वाढतोय. त्याच्याबरोबर आपल्या राज्यातले पगारही वाढत आहेत, पेन्शनही वाढत आहे, व्याजही वाढत आहे. तर बेसिक विकास कामाला कधी कधी सरकार पैसे देण्याच्या मर्यादा निर्माण होतात. मग अशा वेळेला आपल्याला प्रायव्हेट पार्टनरशिप, प्रायव्हेट पार्टिसिपेशन करायला लागतं. आणि म्हणून मी बापूंनाही म्हणेन की तुमच्या आवडीचा विषय, कलेक्टरांना म्हणेन की तुमच्या आवडीचा विषय आहे. आणि त्यामुळे माणूस त्या क्षेत्रामध्ये तेव्हाच राहतो जेव्हा त्याला चार पैसे मिळणार. आता पहिलं तर त्याची बायको त्याला म्हणते, हो गप, आता बंद करा, काही नवीन करा, असं ती त्याला सांगत असते. कारण तिला बिचारायला घर चालवायचं असतं. ती बघत असते की तोट्यात चाललंय तरी करताय करताय करताय. आणि त्यामुळे बायकोने प्रोत्साहन त्याला द्यावं, बायकोने चार अन्य बायकांना सांगावं, हे बाई तुझ्या नवऱ्याला सांग, तर फार झालं ते परंपरागत शेती, जरा ह्यात पैसा घाल, असं करायचं असेल तर खूप मदत केली पाहिजे. मी सगळ्यांना या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो.
आदरणीय दादा, खूप छानपैकी आपण.